दरम्यान झी चोवीस तासच्या रणसंग्रामात रणसंग्राम लोकसभेचा या कार्यक्रमात सुद्धा त्यांच्या या वक्तव्याचे तीव्र पडसाद उमटले आणि त्यानंतर स्वाभिमानीचे जिल्हाध्यक्ष जालिंदर पाटील यांनी राजू शेट्टींच्या वतीनं दिलगिरी व्यक्त केली.
आठ लाख. ऐका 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 ऐका, मला बोलू द्या भावानो, मला बोलू द्या,
या कार्यक्रमात काय घडलं होतं ते सुद्धा पाहूया.
माझी माझी एक विनंती आहे सगळ्यांना, माझी एक सगळ्यांना
मला बोलू द्या. स्वाभिमानी पक्षाचा जिल्हाध्यक्ष म्हणून जर तुमचा काही गैरसमज झालेला असेल, राजू शेट्टी, ऐका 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 भावानो, तर तुम्हाला सांगतोय का, स्वाभिमानी पक्षाचा जिल्हाध्यक्ष म्हणून आतापर्यंत चंद्रकांत दादांची जीभ घसरली, दानवेंची जीभ घसरली, गिरीश बापटांची जीभ घसरली, त्यांना ह्या प्रत्येक भाजपाच्या नेत्याच्या जिभा घसरलेल्या आहेत.
नाही ते अरे तेच करतायत साहेब, दोन मिनिटं थांबा ना.
एकटे राजू शेट्टीला त्यासाठी वेठीला धरू नका. काय गिरीश बापटांनी पुण्यामध्ये विधान केलं मला सांगा.
पण माफी मागा ना सर, माफी मागा, विषय संपतो, पुढे जाऊ आपण, पुढे जाऊ आपण, पुढे जाऊ ना.
मी मान्य करतो की मी मान्य करतो या गोष्टी, पण या जिभा घसरलेल्या आहेत. मला या ठिकाणी एक मुद्दा मांडायचा आहे साहेब.
माफी मागून माणूस मोठा होतो.
या ठिकाणी मी या ठिकाणी मी ऐका, राजू शेट्टींच्या वतीनं एक जिल्हाध्यक्ष म्हणून मी दिलगिरी व्यक्त करेन भावानो.
पाटील साहेब माफी मागा, आपण पुढे जाऊ, संपला विषय. दुखावलेत ना मना लोकांचे. दोन मिनिटं, दोन.